मळगाव परिसरातील ग्रामस्थांचा कळवण प्रकल्पावर मोर्चा. जलजीवन योजनेअंतर्गत काही वर्षांपासून कामे अपूर्ण असल्यामुळे ग्रुप ग्रामपंचायत मळगाव ग्रामस्थ व सरपंच, सदस्य ग्रामपंचायत यांचा कळवण प्रकल्पावर मोर्चा. मळगाव सिद्धार्थनगर गायदरपाडा येथील काही वर्षांपासून जलजीवनचे अपूर्ण कामे पूर्ण न झाल्यामुळे गावातील नागरिकांना व गुरांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ग्रामपंचायतने वेळोवेळी तक्रार करून पण समस्या सोडवली गेली नाही. गावात थोड्याच अंतरावर असलेले धरण गावातील शेतकरी यांची पाईपलाईन 5 ते 6 लाखात 10 दिवसात पूर्ण होते, परंतु जलजीवन योजनेअंतर्गत योजना ही कोटी रुपये खर्च करून पण आतापर्यंत पूर्ण झाली नाही. तात्काळ जलजीवन योजना पूर्ण करून व मळगाव येथे नवीन विहीर मंजूर करून मिळावी यासाठी ग्रामपंचायतने व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेने दिले निवेदन. गिरणा वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी महेंद्र भोंडवे, अभोणा.
थांबा थांबा, थोडं थांबा.
साहेब, आमच्या गावातील जे काही कामं झालेले आहेत मुद्दा, त्याच्यानंतर आमच्या जलजीवन अंतर्गत जे बी काही कामं आहे ते आज 4 वर्षापासून ते पूर्ण स्थगित येऊन गेलेले आहे. आणि या महिला रात्रंदिवस रात्रपासून पुन्हा नंबर लावून बसतात आणि सकाळी आपल्या आपल्या कामाला जातात. रात्री बी त्यांची कसरत आहे, दिवसा पण आहे. वाटलं तर तुम्ही अजून बी या. 75 वर्षापूर्वी बी, 75 वर्षापूर्वीपासून आजपर्यंत अजून बी ते झिऱ्यामधचं पाणी पित आहे. पूर्ण आमचं गाव जलजीवन अंतर्गत जे बी कामं झालेले आहेत ते पूर्ण निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. तर आम्हाला यासाठी तुम्हाला आज निवेदन देतो, आम्हाला एक दिवसाची मुदत, 3 दिवसात असेल आम्हाला त्या दिवसाची मुदत द्या.
तुम्ही काय बरोबर
आमची एवढी मागणी आहे, पूर्ण होत असेल तर साहेबांनी लावून बसतो. ठेकेदारांनी आम्हाला जवळजवळ 4 वर्षापासून दरवर्षी एवढ्यात काढून राहिले, करतो उद्या करतो परवा करतो, अधिकाऱ्यांजवळ अधिकाऱ्यांनी आम्हाला येड्यात काढायचं.
टेंडर काढायचे, पास करायचे, बिल काढायचे, बस एवढंच काम आहे.
या अधिकाऱ्यांना विचारा बरं, माझी किती वेळा तक्रार झाली त्यांना, त्यांच्याजवळ किती वेळा किती दिवस तक्रार झाली आमची.
काम करतच नाही अजिबात. हे बघा, हे पण आहे घेत नाही, तुम्ही पण येत ना. साहेबांचं दुर्लक्ष असेल. आहे पण साहेब, मी ते बंद झाले, पण थोडं लक्ष द्यायला पाहिजे ना.
आणि कोणाच्या दबावाखाली काही अडचण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही सर्व महिला वर्ग इथे येतो.
सांगा, मोकळं सांगा आम्हाला.
गावातील आज तर थोडेसे होते, परंतु बाकीच्या महिला साहेबांमुळे आम्ही कॉल करून घेतला. साहेब आम्ही काही नाही, मोजकेच आहेत, 50-50 लोक येणार आहे.
2-2 3-3 लाखाच्या तिथे चालू राहील त्या मोटरी तिकडे चालत नाही आपलं.
साहेबांनी पण रिक्वेस्ट केली, त्याच्यामुळे आम्ही साहेबांच्या याच्या खाली आम्ही जेवढे कमी येत आलो तेवढं आम्ही कमी आलो, आज आलो. याच्यानंतर आम्ही ऐकून घेणार नाही, आम्हाला न्याय भेटल्याच पाहिजे.
एकाच गावाचा विषय नाही, बरोबर गावांचा असा विषय, पण लोक येत नाही.
आणि आमच्या मागचे काही कामं आहेत, आमच्या मळगावमध्ये कामं आहेत, त्यांच्यावर स्थळ पाहणे काही वर्ष, काही दिवसापासून, 8-8 महिन्यापासून केले नाहीत.
हे यांच्या गावाचे
कोणाच्या दबावाखाली असेल ते बी सांगा आम्हाला, ते पण लेखी स्वरूपात आम्ही आज सांगून जातोय फक्त, नंतर नाही भेटलं तर आम्ही परत आमच्या गावकरी या ठिकाणी येणार. चला.